राहुरी तालुक्यातील ताहराबाद कुरणवस्ती इथं एक छोटं गांगड कुटुंब राहत होतं. खाऊन पिऊन सुखी असणारं. त्या कुटुंबातील रमेशच्या आईबापाचे आता वय झाले होते, म्हणून घराचा संपूर्ण भार मुलगा रमेशवर आला होता. 30 वर्षांचा रमेश हा मोलमजुरीचे काम करत असे व त्या कामात त्याची बायको तारा देखील त्याला मदत करत असे. रमेश व ताराला तुषार नावाचा एक मुलगा होता, जो संगमनेर तालुक्यात त्याच्या मामांजवळच राहत होता. गावाकडे सध्या चांगले काम मिळत नव्हते, म्हणून 2024च्या दिवाळी झाल्यानंतरच रमेश आणि त्याची बायको पुण्यात शिरूर येथे काम करण्यासाठी गेले. पुण्यात शिरूर येथे वीटभट्टीवर ते काम करत, पण गावाकडेच असताना रमेशची मैत्री गावातीलच रवी नावाच्या मुलासोबत होती आणि दोघेही चांगलेच जवळचे मित्र होते. त्यामुळेच कुठेही काम करायला गेल्यानंतर रमेश आणि त्याची बायको तारासोबत रवी हा देखील हजर असायचा. रमेश आणि त्याची बायको मजुरी करण्यासाठी ज्याही ठिकाणी कामाला जायचे त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी रवी देखील त्यांच्यासोबतच असायचा. पण रमेशचा रवी अगदी जिगरी मित्र असल्यामुळे त्याला जास्त काही वाटत नव्हते ना कधी त्याच्या मनात काही वाईट आले होते, कारण त्याचं मन अगदी साधं सरळ आणि साफ होतं. परंतु त्याच्या याच सरळ आणि साध्यापणाचा मित्र रवी हळूहळू फायदा घेऊ लागला. कुठेही मोलमजुरीच्या कामासाठी रमेश आणि त्याची बायको तारा जायचे तेव्हा त्यांच्यासोबत रवी मुद्दामून जाऊ लागला, कारण त्याची नजर मित्राच्या बायकोवर होती. एवढेच नाही तर रमेश घरी नसताना रवी त्यांच्या घरी येऊन तारासोबत गप्पा गोष्टी करत बसायचा. नवऱ्याचा मित्र आहे म्हटल्यावर बायकोचा देखील तो चांगलाच मित्र बनला. आता मात्र तारा आणि रवी यांच्यामध्ये संपर्क जास्त वाढला. रमेश जेव्हाही घरी नसायचा तेव्हा रवी बिनधास्तपणे घरी येऊन तारासोबत जवळीक साधायचा. ते पूर्णपणे आता एकमेकांचं सुख घेत होते. यांचा संबंध शरीर संबंधांपर्यंत जाऊन पोहोचला होता. गावाकडे जोपर्यंत हे होते तोपर्यंत घरातील मंडळी किंवा शेजारी पाजारी यांचा त्यांना धाक होता. त्यामुळे रवी आणि तारा यांचे अनैतिक संबंध हे चोरून लपूनच चालत. आपल्या नवऱ्याच्या डोळ्याआड तारा परपुरुषासोबत सगळीच हद्द पार करत होती आणि त्याची काडी मात्रही कल्पना रमेशला नव्हती. पण कामानिमित्त रमेश बायकोला घेऊन पुण्यात शिरूर येथे जेव्हा आला तेव्हा बायको तारामध्ये त्याला बरेच बदल दिसू लागले. गावाकडे तर त्याच्या बायकोचे व मित्राचे संबंध लपूनच होते, पण पुण्यात आल्यापासून त्या दोघांनीही पूर्णपणे लाज सोडून दिली होती. मनात येईल तसे ते दोघंही वागत होते. कधी कधी त्या दोघांची जवळीक बघून रमेशला संशय यायचा, पण त्याचा बायकोवर व मित्रावर विश्वास होता, म्हणून तो कधीच काहीच बोलत नव्हता.
कामानिमित्त रमेश जेव्हा घराच्या बाहेर पडत तेव्हा ताराला पूर्ण रान मोकळंच सापडत. ती लगेचच रवीला फोन करून त्यांच्या घरी बोलवत. एक दिवस असाच रमेश काम बघण्यासाठी बाहेर गेला असताना बायको ताराने त्याच्या मित्राला रवीला घरी बोलवले. त्यांचे प्रेमसंबंध बेडपर्यंत जाऊन पोहोचले आणि अचानकच नवरा रमेश घरी आला. त्याने आपला मित्र व आपली बायको आपल्या घरात विचित्र अवस्थेत बघितले तेव्हा त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याचे सगळे स्वप्न तुटले. त्याचा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. पण जे समोर दिसत आहे ते सगळं सत्य आहे हे जेव्हा रमेशला समजलं तेव्हा त्यानं रवीला मारहाण केली. नवरा बायको आणि त्याच्यामध्ये आलेला तो यांच्यात खूप भांडणं देखील झाले. काही दिवस शांततेत गेले, पण थोड्याच दिवसात परत बायको व रवी भेटायला लागलेत. त्यांच्यात संपर्क येतच राहिला. रमेशने बायको ताराला समजावले, तिला वस्तुस्थितीची जाणीव करून दिली. आपल्याला एक मुलगा आहे असे देखील सांगितले. पण तरीही त्याच्या बायकोने त्याचं काहीही एक ऐकलं नाही, कारण तिला मात्र आता बाहेरच्या रवीची चटक लागली होती. त्या रवीशिवाय तिला दुसरा कोणीही दिसत नव्हतं. नवरा काय बोलतोय याच्याकडे आता तिचं नीट लक्ष देखील नव्हतं. रमेशच्या जीवाची मात्र घालमेल होत होती. रमेश बायकोला सोडूही शकत नव्हता की आपल्या घरी आपल्या आईवडिलांना काही सांगूही शकत नव्हता, कारण गावात इज्जत मात्र त्याचीच जाणार होती. त्यातली त्यात त्यांना एक मुलगा होता. इकडे मात्र ताराचं वागणं काही केल्या बदललं नव्हतं. आता तर ती नवऱ्याला काहीच न सांगता रवीसोबत बाहेर फिरायला बिंदास जात असे. मजा मस्ती करून झाल्यावर ती जेव्हा घरी परत यायची आणि रमेश तिला काही प्रश्न विचारायचा तेव्हा ती काहीतरी भांडण काढून त्याला शांत करत. ताराबद्दल व रवीबद्दल रवीच्या भावाला देखील माहिती होतं. त्यानं त्यांना समजून सांगायला हवं होतं, परंतु त्यानेही त्यांनाच पाठिंबा दिला आणि यामुळेच तारा व प्रियकर रवीची हिंमत वाढली. आता तर तारा आणि तिचा प्रियकर रवी आणि त्या रवीचा भाऊ सचिन हे सगळेच रमेशसोबत भांडण करायला लागले होते. वेळ प्रसंगी ते सगळे आता त्याला शिवीगाळ करत त्याला मारत देखील असे. आपली बायको आपल्यासोबत अशी का वागते आहे, त्यामुळे बाहेरचेच लोक देखील आपला मजाक उडवत आहेत, त्यात मित्रानेच आपला घात केला असा विचार सतत करून रमेश खूप जास्त एकटा पडला होता. डोळ्यांसमोर हे सगळं होत असताना बघून त्याची आता खूप घुसमट होत होती. असं कित्येकदा झालं की रमेशनं आपल्या बायकोला रवीसोबत पकडलं. तारा रमेशची बायको असून देखील रवीच त्याला दमदाटी करून शांत करत. तू जर माझ्यात आणि तुझ्या बायकोमध्ये आलास तर तुझा चांगलाच कार्यक्रम वाजवल असा तो रमेशला धमकावत. आता मात्र रमेशला हे सगळं सहन होत नव्हतं. या सगळ्या परिस्थितीला कंटाळून रमेशनं आपलं घर सोडलं आणि तो पुण्यावरून परत आपल्या आईबापाच्या घरी राहुरीला आला.
जेव्हा तो एकटा घरी पोहोचला तेव्हा त्याचे वडील बाहेरच बसलेले होते. त्यांनी मुलाला प्रश्न विचारला की तू एकटाच का गावाकडे आला रमेश, तुझी बायको कुठे गेली? तेव्हा रमेशला खूप भरून आलं. लपून लपून तो किती दिवस सगळं लपून ठेवणार होता. त्यानं सगळी परिस्थिती, आपल्यासोबत काय घडलं, आपल्या बायकोने आणि आपल्या मित्राने आपल्यासोबत कसा घात केला आहे, सगळं काही रमेशनं आपल्या वडिलांना खरं खरं सांगून दिलं. त्या म्हाताऱ्या वडिलांना मात्र आपल्या मुलाचा संसार असा डोळ्यासमोर मोडताना बघून खूप जास्त दुःख झालं. आता त्या वडिलांनी मुलाची समजूत काढली. काळजी करू नकोस, आपण नक्की काहीतरी करू, असे ते मुलास म्हणाले. परंतु रमेश मात्र या दुःखात खूप जास्त कोसळला होता. त्यामुळेच तो पुणे शहर सोडून आपल्या गावाकडे आला होता. एकटं पडलेला रमेश आता मनामध्ये बरेच वेगवेगळे विचार आणत होता आणि त्यातूनच त्यानं खूप मोठा निर्णय घेतला, स्वतःला संपवण्याचा. 28 डिसेंबर 2024 रोजी एका 30 वर्षीय तरुणाने आपल्या राहत्या घरात दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली अशी बातमी पसरू लागली. आपल्या बायकोला दुसऱ्या पुरुषाबरोबर नको त्या अवस्थेत पाहून या तरुणाने गळफास घेतल्याचं बोललं जाऊ लागलं आणि हे अगदी खरं होतं. रमेशनं स्वतःचं जीवन संपवलं होतं आणि मरण्यापूर्वी त्यानं एक चिठ्ठी लिहून ठेवली होती व मोबाईलमध्ये काही रेकॉर्ड पण केलं होतं. त्यानं चिठ्ठीत लिहिलं व व्हिडिओत म्हटलं आहे, आपल्या बायको ताराचे शेजारीच राहणाऱ्या मित्र रवींद्र एकनाथ गांगड या तरुणाशी अनैतिक संबंध होते. रवीने अनेकदा मला दमदाटी करून मारहाण केली होती. त्यांच्या त्रासाला कंटाळून मी अखेर गळफास घेऊन आत्महत्या करतोय. तसेच माझ्या या आरोप्यांना अटक झाली पाहिजे असा मजकूर त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला आढळून आला. रमेश जेव्हा दरवाजा उघडत नव्हता तेव्हा आईला चिंता वाटली आणि तिनं रमेशच्या वडिलांना दरवाजा तोडायला लावला. जेव्हा दरवाजा उघडला गेला तेव्हा रमेश मृत्युमुखी पडला होता. आरडाओरडा सुरू झाला. रमेशच्या वडिलांनी आणि काही नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन बायको, मित्र व त्याचा भाऊ यांच्या विरुद्ध तक्रार नोंद केली. ही बातमी जेव्हा पुण्यात त्याची बायको व तिच्या प्रियकराला समजली तेव्हा ते तिथून फरार झाले. पण प्रियकराचा भाऊ सचिन एकनाथ गांगड याला पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र मुख्य आरोपी रवींद्र गांगड व रमेशची बायको तारा हे दोघंही पसार झालेले होते. पण खूप शोधाशोधीनंतर पथकाने आरोपी रवींद्र एकनाथ गांगड याला 5 जानेवारी 2024ला अटक केली.
तर मयत रमेश उर्फ रामा भाऊसाहेब गांगड याच्या दशक्रिया विधीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी त्याच्या बायको ताराला दशक्रिया विधीचा कार्यक्रम होताच ताब्यात घेऊन गजाआड केले. त्यांची कसून चौकशी झाली. रमेशच्या नातेवाईकांच्या फिर्यादीवरून मयत रमेशची बायको तसेच तिचा प्रियकर रवी एकनाथ गांगड व भाऊ सचिन एकनाथ गांगड राहणार ताहराबाद तालुका राहुरी या तिघांवर भारतीय न्याय संहिता कलम व आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. ही सत्य घटना शनिवार दिनांक 28/12/2024 रोजी सायंकाळी 5 वाजाच्या सुमारास राहुरी तालुक्यातील ताहराबाद कुरणवस्ती येथे घडली आहे. मित्रांनो, या घटनेतून आपण काय शिकावं? माझ्या पुरुष भावांना एकच सांगणं, आपल्या बायकोला असं अगदी विश्वासाने कुणासोबतही जास्त बोलून देत जाऊ नका. तुम्ही सोबत नसताना कामाला दुसऱ्यांच्या घरी एकटं पाठवत जाऊ नका. तुमची बायको जरी खूप चांगली असली तरी समोरची व्यक्ती चांगलीच असेल असं नाही. गोड बोलून बरोबर स्त्रियांना फसवणारे देखील लोक या जगात आहेत. आणि परपुरुषासोबत अनैतिक संबंध जोडताना त्या स्त्रीनं सुद्धा आपल्या घरातील नवऱ्याचा, आपल्या मुलांचा विचार करायला हवा. नाहीतर तुमच्या हव्यासापोटी तुम्ही तुमच्या नवऱ्याचं, तुमच्या मुलांचं आयुष्य बर्बाद करताय हे विसरू नका. नेहमीप्रमाणे एकच सांगेल, आंधळा विश्वास कुणावरच ठेवू नका, मग तो मित्र असो की बायको असो किंवा नवरा असो. आणि चुकीने तुमच्यासोबत हे सगळं घडत असेलच तर आत्महत्या करणं हा शेवटचा पर्याय नाही. मित्रांनो, स्वतःसाठी लढा. समोरच्या व्यक्तींना त्यांच्या चुका लक्षात आणून द्या. सरळ त्या व्यक्तीपासून बाजूला व्हा, घटस्फोट घ्या. तुमच्या आयुष्यात दुसरी कोणी चांगली व्यक्ती बायको म्हणून तुम्हाला भेटू शकते. त्यामुळे आपलं जीवन संपवून आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना दुःखात पाडू नका. आपल्या मुलांना असं अनाथ पोरकं करू नका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सध्या असे आत्महत्याचे प्रमाण खूप जास्त वाढले आहे. मला खाली कॉमेंटमध्ये सांगा. या सत्य घटनेतून कुणाचं मन दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आपण फक्त आपला व्हिडिओ मार्फत लोकांची थोडी तरी मदत व्हावी इतकाच प्रयत्न करतो आणि त्या कथा शब्दात तुमच्यासमोर मांडतो. चला, या व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर रोज अशाच नवीन क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम कथेमध्ये. तोपर्यंत सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.